एकदा अक्कलकोटचे स्वामी पुण्यात होते. त्यांना भेटण्यासाठी अमाप गर्दी जमली होती आणि एवढ्या सगळ्या गर्दीमधून एक म्हाताऱ्या आजी त्या त्यांच्या परीने स्वामींसाठी भाकरी आणि कांदा घेऊन आलेल्या होत्या. पण गर्दी इतकी, स्वामींना ते द्यावं कसं? स्वामी मन कवडे. स्वामींनी तिला जवळ बोलवलं आणि तिच्या हातातली भाकर ठेवून घेतली. गर्दीवर एक नजर टाकली आणि एका शिडशिडीत तरुणाला पुढे बोलवलं. त्याच्या हातात ती भाकर दिली आणि सांगितलं, तेल्या तांबोळ्याचा पुढारी होशील. आणि पुढे पुढे हाच तरुण लोकमान्य टिळक म्हणून नावारूपास आला. ॲडव्होकेट दादासाहेब खापर्डे यांच्या डायरीतील नोंदीनुसार पुढे टिळक साईबाबांनाही भेटले स्वराज्य प्राप्तीच्या आशीर्वादासाठी. त्यावेळी साईबाबांच्या तोंडून निघालेले उद्गार असे की आशीर्वाद है, पर काम पूरा करने के लिए महात्मा ही आएगा. टिळकांची राजद्रोहाची शिक्षा रद्दबातल व्हावी यासाठी खापर्डे यांनी एका कार्यकर्त्याला गजानन महाराजांकडे पाठवले. महाराजांनी प्रसादरूपी त्यांना एक भाकरी पाठवली. याचा अर्थ स्पष्ट होता की शिळे खावे लागणार आहे. पुढे टिळकांना शिक्षा झाली. राजद्रोहाची शिक्षा भोगत असताना टिळकांनी तुरुंगात गीता रहस्य हा अध्यात्माची खूण सांगणारा ग्रंथ लिहिला. टिळकांची ही आध्यात्मिक बाजू आजतागायत काही अंशीच पुढे आली आहे. आज एक ऑगस्ट, लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी. या निमित्त टिळकांना विनम्र अभिवादन.